वाकाटक हे महाराष्ट्रातील एक प्राचीन आणि प्रसिद्ध राजवंश. या राजवंशाच्या काळातील मंदिरांचे अवशेष मागील काही दशकांपासून विदर्भातील वेगवेगळ्या भागात उत्खननाद्वारे उजेडात आले आहेत. त्यातले तीन मंदिरे मांढळ, तालुका कुही येथे सापडले असून आता ते कालोघात गेले आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील देवटक येथे मिळालेल्या शिलालेखामध्ये वाकाटक नृपती महिला रुद्रसेन याने बांधलेल्या धर्मस्थानाबद्दलची माहिती मिळते. वाघाटककालीन मंदिरे विटांची तर आहेतच, परंतु प्रस्तर मंदिरेही आढळतात. विटांनी बांधलेल्या वाघाटककालीन मंदिरांचे अवशेष विदर्भातील मांढळ, मुलचेरा, मनसर, नागरा आणि वाशिम येथे झालेल्या उत्खननात निदर्शनास आले आहेत. येथील मंदिरांचे अधिष्ठानापर्यंतचे अवशेष उपलब्ध होऊ शकले, मात्र मंदिरांच्या इतर भागांबाबत अंदाज करता आले नाही. असे असले तरी तत्कालीन मंदिर स्थापत्याच्या आधारे उत्तर भारतातील गुप्त काळातील मंदिरे या मंदिरांच्या उर्वरित रचनेची कल्पना करता येते. त्याचप्रमाणे ही मंदिरे मंदिर स्थापत्याच्या सुरुवातीच्या टप्प्यातील प्राथमिक तसेच प्रगत अवस्थेतील आहेत. नागपूर जिल्ह्यातील कुही तालुक्यातील मांढळ येथे 1975 ते 1977, 1985 आणि 1992 मध्ये करण्यात आलेल्या उत्खननात तीन मंदिरांचे अवशेष प्राप्त झाले. बोंगी हुडकी, भोला हुडकी आणि वर्हाडी तलाव या नावाने ही ठिकाणे ओळखली जातात. येथील पहिले दोन मंदिरे शेजारी तर तिसरे 500 मीटर अंतरावर आहे. बोंगी हुडकी येथील मंदिर रचनेत गर्भगृह आणि मुखमंडप असलेल्या मध्यम आकाराच्या मंदिराचे अवशेष उपलब्ध झाले. शेजारील भोला हुडकी या ठिकाणी आयताकृती ओटा असून त्याच्या अरुंद बाजू दक्षिणोत्तर आहे. दक्षिण आणि उत्तरेकडे ओट्यावर जाण्यासाठी जिने आहेत. या मंदिरापुढे खाली अरुंद होत जाणारे 5 फुटाहून अधिक खोलीचे एक कुंड आहे. मंदिराजवळच पुजाऱ्यांची घरे असावीत. या सर्व वास्तूंभोवती प्राकार होता. प्राकाराच्या आत शैव आणि वैष्णव मूर्ती भग्न अवस्थेत एकाच खड्ड्यात आढळल्या. वर्हाडी तलाव येथील मंदिर रचनेत गर्भगृह आणि त्यात प्रवेशासाठी पायऱ्या होत्या. सोपानाला 4.49 मीटर लांबीचा कठडा आहे. कठड्याच्या उभ्या बाजूंना नंतरच्या काळात वालुकाश्म घडीव चिरे लावलेले आढळतात. उत्खननादरम्यान प्रतिहारीचे आणि सिंहांचे शिल्प तसेच गर्भगृहात शिवलिंग सापडले. या मंदिराचा काळ इसवी सन चौथे पाचवे शतक असा ठरतो. मांढळ येथे उत्खननात शैव वैष्णव संप्रदायांच्या मूर्ती आणि इतर अवशेष सापडले आहेत. विशेषतः महासदाशिव, संकर्षण, ब्रह्मा, विष्णू, नैगमेष, पार्वती, गणेश आणि दुर्गा यांच्या मूर्ती तसेच अष्टमुखी शिव, सदाशिव, लकुलिश यासारख्या मूर्ती मांढळ येथे सापडल्या आहेत. या मूर्ती वाघाटककालीन असून त्या शैव संप्रदायाच्या पाशुपत पंथातील आहेत. मांढळ हे नागपूर जिल्ह्यातील एक पुरातत्वीय स्थळ आहे. येथे झालेल्या उत्खननात अनेक महत्त्वाच्या वस्तू आणि मूर्ती सापडल्या आहेत. या मूर्ती ठेंगड्या यक्षमूर्तीच्या धर्तीवर घडवलेल्या आहेत. या उत्खननामुळे वाघाटककालीन इतिहास आणि संस्कृतीवर प्रकाश पडतो. Maha darpan news करिता शरद शहारे, कुही.